श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांचे महत्त्व आणि ते कोठे व कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. भारतातील हिंदू संस्कृतीमध्ये धार्मिक स्थळांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक धार्मिक स्थळाचे एक वेगवेगळे वैशिष्ट्य आणि इतिहास आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये या धार्मिक स्थळांचे एक स्थान निर्माण झालेले आहे. लोक मोठ्या आशेने आणि श्रद्धेने या धार्मिक स्थळांवर जाऊन नतमस्तक होतात. याच धार्मिक स्थळांपैकी आहेत आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडेतीन शक्तिपीठे. या शक्तिपीठांचे महत्त्व देखील मोठे आहे. या तीर्थक्षेत्रांवर दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. महाराष्ट्राच्या कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि नाशिक या ठिकाणांवर ही शक्तिपीठे आहेत. पहिलं शक्तिपीठ म्हणजे महालक्ष्मी मंदिर. ते कोल्हापूर येथे आहे. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर हे पूर्ण शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिराचे बांधकाम कोणी केले याचा निष्कर्ष अजूनही काढता आलेला नाही. काही संशोधकांनी असे म्हटले आहे की शिलाहार राजवटीपूर्वी आहारक येथील सिंध वंशातील राजाने हे मंदिर बांधलेले आहे. कोल्हापूरचे शिलाहार देवतेचे भक्त होते आणि देवतांनी त्याला आशीर्वाद दिल्याने येथे अनेक काळ नोंदवले गेले आहे. 7व्या शताब्दीपासून चालुक्य राजघराण्यातील राजा कर्णदेव यांनी या मंदिराला उघडले होते. अनेक संशोधकांचे असे म्हणणे आहे की सध्याच्या मंदिराची प्राचीन रचना चालुक्य कालखंडात झाली आहे. या मंदिराची मुख्य रचना 2 मजली आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या परिसरात आढळणाऱ्या काळ्या दगडापासून बनवण्यात आलेले आहे. महालक्ष्मीची मूर्ती 1.22 मीटर उंच आहे आणि एका 0.91 मीटर उंच काळ्या दगडावर कोरण्यात आलेली आहे. या मंदिरामध्ये घाती दरवाजा, गरुड मंडप इत्यादी कोरीव केलेल्या रचना आहेत. या मंदिरातील गरुड मंडप आणि सभामंडप हे 1844 ते 1867च्या दरम्यान बनवले गेलेले आहे. येथे भक्त मोठ्या संख्येने येतात. या मंदिरामध्ये जवळपास 20 पुजारी आहेत, जे पारंपरिक विधीपूर्वक देवीची पूजा करण्यात पारंगत आहेत. प्रत्येक शुक्रवारी देवीची प्रतिमेची मिरवणूक काढली जाते. दुसरं क्षेत्र म्हणजे श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी. भारतातील शक्तिदेवाच्या पीठांपैकी साडेतीन पीठे महाराष्ट्रात आहेत. त्यातील श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण व आद्यपीठ मानले जाते. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात वसलेले तुळजापूर हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून त्या ठिकाणी तुळजाभवानी देवीचे प्राचीन मंदिर आहे. तुळजाभवानी देवीची महती तशी हिंदू पुराणातून खूपच विस्ताराने सांगितली गेली आहे.
त्या माहितीनुसार असुरांचा, दैत्यांचा संहार करून विश्वात नीती, धर्म, आचरण यांची पुनर्स्थापना करण्याचे महत्त्वाचे कार्य तुळजाभवानी देवीने प्रत्येक युगामध्ये केले आहे. स्वराज्य स्थापना करणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज भोसले घराण्याची ही कुलदेवता आहे. तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रावरील दुष्टचक्राचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती, अशी आख्यायिका आहे. देवीचे मंदिर बालाघाटातील एका डोंगरमाथ्यावर असल्याने अगदी जवळ गेल्यावर देखील या मंदिराचा कळस दिसत नाही. मंदिराच्या काही भागाची मांडणी हेमाडपंथी आहे. महाराष्ट्रात या देवीचं विशेष महत्त्व असून नवरात्रीचा उत्सव जरी 9 दिवसांचा असला तरी तुळजापूरला मात्र हा उत्सव एकूण 21 दिवस चालतो. तुळजापूर हे पूर्ण व आद्यपीठ मानले जाते. स्कंद पुराणातील सह्याद्री विभागात या देवतेची कथा आहे. कृतयुग म्हणजेच जवळपास 1,72,800 वर्षांपूर्वी जेव्हा ऋषी कर्दमाची पत्नी अनुभूती ध्यान करत होती, तेव्हा कुकर राक्षसाने तिला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिला स्वतःला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिने भगवती देवीचा धावा घेतला. त्यावेळी देवी भगवती प्रकटली आणि त्याच्याशी लढाई करून त्या राक्षसाला ठार मारले. त्यानंतर अनुभूतीच्या विनंतीमुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. म्हणून या देवीला तुळजाभवानी असेही म्हटले जाते. या देवीचे जे भक्त तिचा धावा करतात त्यांची इच्छा देवी पूर्ण करते. तिसरं शक्तिपीठ म्हणजे रेणुका देवी, माहूर. देवीच्या पूर्ण जगत शक्तिपीठांपैकी माहूरची देवी रेणुका माता ही एक आहे. तिला श्री परशुरामाची आई म्हणून ओळखले जाते. ती महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांची संरक्षक देवी आहे. असे म्हणतात की हे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादव राजाने बांधले होते. माहूर येथील किल्ल्यात देवीच्या मंदिरासह इतर देवांचे देखील मंदिर आहे. येथील भक्त हे मानतात की भगवान दत्तात्रय येथे जन्मले होते. रायगड किल्ला हा माहूरच्या जवळपास आहे. त्याने त्यामध्ये सुंदर कोरीव काम केल्याने लेणी देखील आहेत. हे ठिकाण नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यामध्ये आहे. चौथं अर्धशक्तिपीठ म्हणजे श्री सप्तशृंगी देवी वणी. सप्तशृंगी देवीला या साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या शक्तिपीठाचा मान मिळालेला आहे. येथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघींचेही एक रूप आहे असे मानले जाते. या पृथ्वीवर जगदंबेची वेगवेगळी रूपे आहेत. त्यापैकी सप्तशृंगी देवीचे रूप या तीन देवींचे एक रूप आहे. असे म्हटले जाते की शुंभ, निशुंभ आणि महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर देवी येथे तप आणि साधना करायला राहत होती. या उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये जेथे 7 उंच शिखरे आहेत त्यावरूनच या ठिकाणचे नाव सप्तशृंगी गड असे पडले आहे.
सप्तशृंगी देवी नाशिकपासून 65 किलोमीटरवरील 4800 फूट उंचीवरील सप्तशृंगी गडावर वसलेली आहे. या देवीच्या मूर्तीविषयी देखील एक गोष्ट आहे, जी भाविकांकडून मोठ्या भक्तिभावाने सांगितली जाते. येथील निसर्ग रूप रम्य आहे. डोंगराची कपार खोदून तयार केलेल्या माहीरपीठ देवीची 8 फुटी मूर्ती आहे. तिला 18 भुजा आहेत. मूर्ती शेंदूर अर्जित असून रक्तवर्ण आहे. डोळे टपोरे व तेजस्वी आहेत. सर्व हात एकमेकांना लागून आहेत. सर्व देवांनी महिषासुराशी लढण्यासाठी देवीला शस्त्रे दिलेली आहेत. अशी ही महाराष्ट्रातील देवींची साडेतीन शक्तिपीठे खूपच जागृत देवस्थाने मानली जातात. तेथे जाऊन देवीचे भक्त मोठ्या भक्तिभावाने देवीची सेवा करतात.